शिंदखेडा येथे शिवसेना कार्यालयाचे उद्घाटन, 2026 दिनदर्शिकेचे लोकार्पण. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार व खासदार संजय राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदखेडा येथे शिवसेना कार्यालयाचे भव्य उद्घाटन तसेच 2026 वर्षाच्या दिनदर्शिकेचे लोकार्पण गुरुवार दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 12 वाजता उत्साहात पार पडले. या कार्यक्रमास जिल्हा संपर्क प्रमुख अशोक धात्रक साहेब, जिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे, जिल्हा संघटक मंगेश पवार, उपजिल्हा प्रमुख छोटू पाटील, तालुका प्रमुख गिरीश देसले, ईश्वर पाटील, माजी उपजिल्हा प्रमुख सर्जेराव पाटील, जिल्हा उपसंघटक कल्याण बागल, दोंडाईचा शहर प्रमुख शैलेश सोनार, उपशहर प्रमुख महेंद्र धनगर, माजी शहर प्रमुख नंदकिशोर पाटील, भाईदास पाटील, सागर देसले, कपिल सूर्यवंशी, युवा सेना पदाधिकारी तसेच तालुक्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख अशोक धात्रक साहेब यांनी शिवसेना कार्यकर्त्यांना पुढील कार्यासाठी स्पष्ट मंत्र देत शिवसेना ही केवळ निवडणुकीपुरती मर्यादित नसून जनतेच्या हक्कांसाठी लढणारी चळवळ असल्याचे सांगितले. गावागावात शिवसेनेचे संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत करणे, प्रत्येक शिवसैनिकाने जनतेशी थेट संपर्क ठेवून त्यांच्या अडचणी जाणून घेणे व त्या प्रश्नांना प्रशासन दरबारी प्रभावीपणे मांडणे ही काळाची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शेतकरी, कामगार, युवक, महिला व सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याची शिवसेनेची परंपरा असून हीच परंपरा पुढे नेण्याचे आवाहन त्यांनी केले. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे, लोकहितासाठी झगडणे आणि शिवसेनेची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवणे हे प्रत्येक शिवसैनिकाचे कर्तव्य असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. उपस्थित मान्यवरांनीही शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक बळकट करण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यालयाच्या माध्यमातून शिंदखेडा तालुक्यात शिवसेनेचे संघटन अधिक मजबूत होईल आणि जनतेच्या प्रश्नासाठी शिवसेना अधिक आक्रमकपणे उभी राहील, असा विश्वास शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांनी व्यक्त केला. तसेच शिंदखेडा तालुक्यातील जनतेच्या समस्यांसाठी तालुक्यातील जनतेने शिवसेना कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हाप्रमुखांनी केले. उद्घाटन व दिनदर्शिका लोकार्पणाचा हा सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमास राजू माळी, संजय देसले पाटील, SD Patil, Santosh Borse, Chandrasingh Thakur, Ashok Patil, Ashok Baisane, Swapnil Desale, Vishnu Chavan, Deepak Borse, Kiran Desale, Vishnu Chavan, Deepak Borse, Aadhaar Borse, Sanjay Magare, Chandrasingh Thakur, शिवसैनिक हजर होते.
दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा शिरपूर या जिल्हा कार्यालयाचं आणि शिंदखेड्याचं मध्यवर्ती कार्यालय या बाजारपेठेमध्ये मुख्य रस्त्यावर आज उद्घाटन झाल्याचं जाहीर करतो. आणि या प्रसंगी ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची दिनदर्शिका पक्षाचे जिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे व त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून ही निर्माण केलेली दिनदर्शिका याचंही आज लोकार्पण झाल्याचं जाहीर करतो. या कार्यालयाचा उपयोग शिवसैनिकांना एकत्र येण्याकरता किंवा शिवसैनिकांना बसण्याकरता होत असताना त्याहीपेक्षा जास्त या तालुक्यातील अडलेल्या, नडलेल्या, रंजलेल्या, गांजलेल्या सर्वसामान्य जनतेला त्यांच्या समस्याची निराकरण करण्याचं एक प्रमुख मुख्य ठिकाण आहे. हा विश्वास निर्माण करणं या सगळ्यांचं जिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणेंसहित सगळ्यांचं प्रथम कर्तव्य आहे. मला विश्वास आहे, इथे आलेला मग तो आदिवासी असेल, तो मागासवर्गीय असेल, कष्टकरी असेल, शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, माय भगिनी असेल, त्यांना त्यांना त्यांच्या तक्रारीला, त्यांच्या अडीअडचणीला दाद आणि निकाल निर्णय मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि मी इथे आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिंदखेडा तालुक्यातील होळ येथे दरवर्षीप्रमाणे परमपूज्य गुरुवर्य तुकाराम महाराज उर्फ तुळशीराम बाबा यांचा 11वी पुण्यतिथी सोहळा निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह, भागवत कथाकार हे हरिभक्त परायण अरुण महाराज, संतचरित कथाकार हरिभक्त परायण श्री हरी दवंगेसर, कीर्तन महोत्सव, सत्संग व ज्ञानयज्ञ सोहळा दिनांक 25 डिसेंबर ते 1 जानेवारी 2026 पर्यंत पंचमुखी महादेवाच्या पावनभूमीत जगद्गुरू संत शिरोमणी तुकाराम महाराज यांच्या कृपाप्रसादित संत परमपूज्य तुळशीराम बाबा यांच्या आशीर्वादाने तसेच परमपूज्य हाकेबाबा यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेला असून महाराष्ट्रातील ज्ञानवंत कीर्तनकारांची कीर्तन, प्रवचन व भजनी मालिका असा तिहेरी श्रवण भक्तीचा लाभ होणार आहे. तरी भाग्यवंतांनी या ज्ञानमृताचा लाभ घेऊन असे आवाहन हरिभक्त परायण दोदू अण्णा महाराज, परमपूज्य तुळशीराम बाबाजींचा शिष्य परिवार, पंचमुखी महादेव भजनी मंडळ व समस्त ग्रामस्थ होळ यांनी केले आहे. काल्याचे कीर्तन नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल.